नमस्कार मित्रांनो, आपल्या रेशन कार्डात किती नावे आहेत ऑनलाईन फक्त एका मिनिटाच्या आत घरी बसल्या चेक करायचं आहे. एखाद्या व्यक्तीचं नाव या रेशन कार्डामध्ये जोडायचा तुमच्या कुटुंबातून राहिला असेल तर त्या व्यक्तीचा लवकरात लवकर नाव तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या. ते चेक करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये मेरा रेशन या नावाने सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिला ॲप तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. मेरा रेशन या नावाने टाका. टाकल्यानंतर पहिला ॲप दिसेल, त्या ॲपला इथे इन्स्टॉल करायचं आहे. आता मी इन्स्टॉल केल्यामुळं मला ओपन ऑप्शन दाखवला जात आहे. वरती जो इन्स्टॉल दाखवला जात आहे त्याच पद्धतीने खालती दाखवेल, त्याला इथे क्लिक करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा ॲप ओपन झालेला दिसेल तुम्हाला. आता या ॲपवरून तुम्हाला पूर्ण डिटेल्स समजून येणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम अगोदर भाषा निवडायची आहे. भाषा निवडण्यासाठी तीन डॉट वरती दिलेली आहेत, म्हणजे तीन टिंब दिलेली आहेत, त्या टिंबावरती क्लिक करा. जी भाषा तुम्हाला समजेल त्या भाषेला इथे सिलेक्ट करा. आपण इथं मराठीला सिलेक्ट करूया. मराठीला सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये आधार सीडिंग नावाचा एक ऑप्शन दाखवला जात आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये किती व्यक्तीचे नावे आहेत याच ठिकाणी तुम्हाला समजून येणार आहे. आता इथं तुम्हाला काही पर्याय निवडायचे आहे. यामध्ये रेशन कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक, म्हणजे रेशन कार्ड आर सी नंबरवरून पाहता येतं आणि आधार कार्ड नंबरवरून सुद्धा तुम्हाला डिटेल्स पाहता येतं. आता आपल्याकडं आर सी नंबर नाही, त्यासाठी आपण आता आधार कार्ड क्रमांकला इथे सिलेक्ट करणार आहात, आधार नंबर इथे टाकणार आहात आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहात. क्लिक केल्यानंतर एका सेकंदाच्या आत तुमच्यासमोर पूर्ण डिटेल्स दिसणार आहे. या ठिकाणी सदस्यांचे नावे, लाभार्थ्यांची वरती डिटेल्स दाखवले जात आहे आणि खालती सदस्यांची नावे, आधार सीडिंग स्थिती दोन्ही या ठिकाणी तुम्हाला पाहता येतं. आता सदस्यांची नावेमध्ये एकूण नावे किती जोडलेले आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींचे नावे आलेले आहेत का या ठिकाणी पाहून घ्या. जर आलेले एखाद्या व्यक्तींचं नाव आलं नसेल तर त्या व्यक्तींचा तात्काळ तहसील कार्यालयामध्ये जाऊन नाव जोडून घ्या. नाव जोडण्यासाठी आधार कार्ड सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.